अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
जिल्ह्यातील सर्व पेट्रोल डिझेल पंप चालकांनी पेट्रोल पंपावर बाटलीतून पेट्रोल देणे तात्काळ बंद करावे, अन्यथा बाटलीतून पेट्रोल विक्री केल्याचे आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले आहे.
बाटल्या कॅन जे विशेषतः इंधन साठवण्यासाठी प्रमाणित केलेले नाहीत किंवा तत्सम कोणत्याही असुरक्षित व अप्रमाणित कंटेनरमधून इंधनाची पेट्रोल किंवा डिझेल विक्री आणि वितरण करणे हे अत्यंत धोकादायक आणि पूर्णपणे निषिद्ध आहे. दरम्यान जिल्ह्यातील सर्व पेट्रोल डिझेल पंप चालकांनी खालीलप्रमाणे दक्षता घ्यावी असे आदेश पारित करण्यात आले असून तत्काळ बंदीची अंमलबजावणी आजपासून करण्याचे जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंप धारकांना आदेश दिले आहेत. यामध्ये आपल्या अखत्यारीतील सर्व पेट्रोल डिझेल पंपावर बाटलीतून किंवा इतर असुरक्षित कंटेनरमधून इंधन किंवा पूर्णपणे थांबवण्याची तातडीने व प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. विक्री अधिकाऱ्यांची जबाबदारी आपण आपल्या क्षेत्रातील प्रत्येक पेट्रोल पंपावर भेट देऊन या नियमाचे उल्लंघन होत नाही ना याची खात्री करावी. नियमांचे उल्लंघन नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही पेट्रोल पंप चालकास तातडीने कारणे दाखवा, नोटीस बजावावी आणि आवश्यकतेनुसार त्यांच्यावर कठोर प्रशासकीय व कायदेशीर कारवाई करावी. यात परवाना रद्द करण्याची शिफारस देखील समाविष्ट असेल. जनजागृती पेट्रोल पंप चालकांनी पंप परिसरामध्ये याबाबत स्पष्ट सूचना प्रदर्शित कराव्यात असे जिल्हा प्रशासनाच्या वतीने परिपत्रकाद्वारे कळवण्यात आले आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.